नमस्कार. लक्ष्मी, मधू, राज हे सगळे आता मीराच्या घरी आलेले असतात. मीरा त्यांना आतमध्ये बोलवते आणि बसायला सांगते. लक्ष्मी, राज, मधू सगळे बसलेले असतात. तेवढ्यात तिथे सगळे जमलेले असतात आणि तिथे निरूपा सुद्धा येते. निरूपा हसते आणि मीराला म्हणते, मीरा पटकन त्यांच्या चहा पाण्याचं बघ. त्यावर मीरा म्हणते, हो ते तर बघूच. त्यानंतर निरूपा म्हणते, ज्याचं शेवट गोड ते सगळंच गोड. त्यावेळी मीरा म्हणते, असं नाही चालणार, तुम्हाला आता माझ्या आई बहिणीची आणि भावाची माफी मागावी लागणार. त्यावेळी निरूपा हादरते. निरूपा आता विचार करत असते, मी आता ह्या लोकांची कशी काय माफी मागू? आता निरूपा विचार करत असते, पण तिच्या बाजूने बोलणारं कोणीच नसतं. निरूपा आता विचार करत असते की मला आता माफी तर मागावीच लागणार, बबड्याने एवढी मोठी घोडचूक केलेली आहे ती आता मला निस्तरावीच लागणार, असा निरूपा आतल्यात विचार करत असते. तेवढ्यात पशा म्हणतो, काय लवकर माफी माग. त्यानंतर निरूपा तिथेच उभी असते. त्यावेळी मीरा ही निरूपाकडे जाते आणि निरूपाचा हात धरून आता लक्ष्मीच्या जवळ घेऊन येते आणि निरूपा लक्ष्मीची आता माफी मागणार. तेवढ्यात निरूपा म्हणते सॉरी. तेवढ्यात सत्या म्हणतो, काय सॉरी, थांब जरा, जेवढ्या मोठ्या आवाजात तू या सगळ्यांचा अपमान केला, जेवढ्या मोठ्या आवाजात तू या सगळ्यांना चोर म्हटलीस, तेवढ्याच मोठ्या आवाजात तू यांची माफी मागायची आहे. आणि थांब जरा, तू फक्त घरातल्यांसमोर नाही तर बाहेरच्यांसमोर सुद्धा असं बोललेली आहेस, त्यामुळे ते सगळे बाहेरचे आले पाहिजेत. असं बोलून सत्या बाहेर जातो आणि म्हणतो, हो सावंत काकू या लवकर, शिंदे काका या तुम्ही, असं बोलून सगळ्यांना जमा करतो आणि म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का इथे एक फिल्म होणार आहे आणि त्या फिल्मची हिरोईन आहे निरूपा. आता निरूपा काय बोलते हे तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. अहो तुम्हाला माहिती आहे ना आमच्या घरातला चोर सापडला. त्यावेळी सगळेच म्हणतात, काय चोर सापडला, कोण आहे तो चोर? त्यानंतर सत्या म्हणतो, चोर चोर नाही तुम्हाला माहिती ना, हा निरूपाचा बबड्या, हा बबड्याच चोर आहे हो, त्याच्याकडेच हे एक लाख रुपये सापडले. ते ऐकल्यावर आता बबड्याची मान शर्मेने खाली गेलेली असते. निरूपा सुद्धा आता विचार करत असते. निरूपाची तर सगळ्यांसमोरच मान शर्मेने खाली गेलेली असते. आता सुधाकरराव सुद्धा मान खाली घालून बघत असतात, कारण त्यांना सुद्धा ते खूपच वाईट वाटत असतं. आता सत्या आणि मीराने तर निरूपाचा चांगलाच अपमान करण्याचा चान्स घेतलेला असतो आणि तो चान्स ते सोडत नसतात. आता सगळ्यांसमोर निरूपा ही आता लक्ष्मीची आणि राजची माफी मागू लागते आणि ती मोठ्या मोठ्याने बोलून सुद्धा तिची माफी मागते, कारण आता सत्या आणि मीराने तसा प्लॅनच केलेला असतो, निरूपासमोर कोणताच पर्याय नसतो. आता निरूपा माफी लागते आणि सगळेजण निरूपावर हसू लागतात. निरूपाच्या मैत्रिणी निरूपावर हसत असतात. ते बघून आता निरूपाला आतल्या आत मेल्यासारखं वाटत असतं, पण नाईलाज असतो. आता निरूपा सगळं काही सहन करत असते. आता बबड्या सुद्धा ते सगळं बघत असतो. आता देविकाला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं, कारण आपल्या नवऱ्यामुळे आपल्या सासूला एवढी मोठी नाचक्की झाली, आता काय करायचं असं सगळ्यांना वाटत असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.